श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती खूप जवळ आलेली आहे आणि येत्या तेवीस एप्रिलला मंगळवारी आहे हनुमान जयंती. तर या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्यावरती किंवा आपल्या मुलांवरती कोणत्याच प्रकारचं संकट येऊ नये असं प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा आता बाहेर पडलेला आहे तर तो सुखरूप घरामध्ये यावी किंवा माझी मुलगी सुप सुखरूप घरामध्ये यावी, यासाठी त्यांच्या अवतीभोवती जे काही विघ्न आहे तर ते दूर व्हावेत आणि हनुमानाने आपल्या मुलांची रक्षण करावं. तुम्हाला माहिती आहे आत्ताच्या युगामध्ये जे कोणी चिरंजीव आहेत तर ते फक्त हनुमान आहेत आणि ते सर्व बघत असतात की कोण सेवा करत आहे, कोण उपाय करत आहे किंवा कोण किती कष्ट करत आहे, तर त्याच्या कष्टानुसार आपल्याला फळ देण्याचं काम हे हनुमान करत असतात. तर आपल्या मुलांच्या अवतीभोवती असणारे सर्व संकटे, विघ्न, अडचणी, नजरदोष, चिडचिड, त्यांचा हट्टीपणा सर्व दूर व्हावेत यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, हा उपाय केल्याने काय होणार आहे, तर हे सर्व आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चैत्र पौर्णिमा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हनुमान जयंती असते. हनुमान जयंतीलाच आपण काय करायचं आहे, तर तुमच्या घरामध्ये जर फोटो असेल तर फोटोचं आवर्जून पूजन करायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती घरामध्ये करायची आहे. ते सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला हा लवंगांचा उपाय हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी शक्य नसेल तर सकाळी करा. तुमची जी वेळ असेल, म्हणजे तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलीसाठी, मुलांसाठी करू शकता. दोन मुलं आहे घरांमध्ये, दोघांसाठी करू शकतात किंवा एकच आहे तर एकासाठी करू शकता. अगदी स्वतः तुम्हाला सुद्धा वाटत आहे की माझ्या मनामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे, मी खूप असं नकारात्मक विचार करते किंवा करतो, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. लवंग या खूप प्रभावी असतात. लवंग या हनुमानाला अतिशय प्रिय आहेत. लवंगाचे करावे तेवढे उपाय कमी आहेत, तर त्यामुळे तुम्ही हा लवंगाचा उपाय आवर्जून आवर्जून करा. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला लवंग घ्यायचे आहेत. तुम्हाला किती एक पाच लवंग तुम्ही घेऊ शकतात. पाच लवंग घेतल्या की त्यानंतर त्या लवंग घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याला अखंड फुलवाली लवंग असावी, तुटलेल्या फुटलेल्या अशी लवंग नकोय. तर तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना खाली बसवायचं आहे. बसवलं की तुम्हाला ह्या ज्या लवंग आहे तर त्या मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला अँटी क्लॉकवाईज सात वेळेस तुम्हाला फिरवायच्या आहेत. अँटी क्लॉकवाईज सात वेळेस फिरवल्या की तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेले की त्यानंतर तुम्हाला थोडासा कापूर घेऊन जायचा आहे, एखादी छोटीशी पंती घेऊन जा आणि तिथे तुम्हाला हनुमानाच्या समोर तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्या प्रज्वलित कापरामध्ये तुम्हाला ह्या लवंगा टाकायच्या आहेत. याने आपल्या मुलांच्या जीवनात असणारे सर्व संकटे, विघ्न, दोष, अडचणी, ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या सर्व दूर होतात आणि हनुमानाची कृपाही आपल्या मुलांवरती होते. आता दोन मुलं आहेत तर मग काय करायचं, दोघांसाठी सेपरेट सेपरेट लवंग घ्या आणि त्या एकाच पंतीमध्ये तुम्ही जाळू शकता. आता जर हनुमानाच्या मंदिरामध्ये जाळून देत नाही तर काय करायचं, तो तर तुमच्या घरामध्ये जे आपलं घर मंदिर असतं, देवघर असतं, तर तिथे तुम्ही जाळू शकतात, काही हरकत नाही, तिथे जाळलं तरीही चालेल. पण मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण उपाय करतो त्यावेळेस जी सकारात्मक ऊर्जा ते उपायासाठी मदत करत असते तितकी सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये नसते. तर त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो शक्यतो करून मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे, करा आणि याचा अनुभव घ्या की मुलांची चिडचिड ही नक्कीच कमी झालेली असेल. आणि एखादं विघ्न असतं, आपल्याला माहीत नाही की आता कोणतं विघ्न कधी येणार आहे, तर ते विघ्न दूर व्हावं यासाठी आपण हे उपाय करत असतो. हनुमानाच्या चरणी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व संकटे, विघ्न, अडचणी दूर करा, त्यांची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय जो आहे तो करा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.